दिवा–सावंतवाडी पॅसेंजर गाडी प्रवाशांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. रेल्वे प्रशासनाने या गाडीला आता पेण येथे थांबणार असल्याचा निर्णय घेतला आहे. कोविड काळात अनेक गाड्यांचे थांबे रद्द करण्यात आले होते. त्यावेळी या गाडीचा पेण स्थानकावरील थांबाही बंद करण्यात आला होता. त्यामुळे परिसरातील नागरिकांना प्रवासासाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले होते. नोकरी, शिक्षण आणि दैनंदिन कामांसाठी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना लांबच्या स्थानकांवर उतरावे लागायचे, ज्यामुळे वेळ आणि खर्च दोन्ही वाढले होते. पेण परिसरातील नागरिक आणि प्रवासी संघटनांकडून या गाडीला थांबा द्यावा अशी मागणी गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने केली जात होती. अखेर रेल्वे प्रशासनाने प्रवाशांच्या या मागणीला प्रतिसाद देत गाडीला थांबा मंजूर केला आहे. या निर्णयामुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सुलभ होईल, तर पेणसह आसपासच्या गावांतील नागरिकांनाही सोयीस्कर प्रवासाची सुविधा उपलब्ध होणार आहे. विशेष म्हणजे सध्या सणासुदीच्या काळात कोकणाकडे जाणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढत असताना पेण येथे थांबा मिळाल्याने गर्दीचे व्यवस्थापन सुलभ होईल. स्थानिक नागरिकांसाठी ही सुविधा केवळ प्रवासापुरती मर्यादित न राहता व्यापार आणि आर्थिक हालचालींनाही चालना देईल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. प्रवाशांनी या निर्णयाचे स्वागत केले असून भविष्यातही रेल्वे प्रशासनाने अशा सोयी सुविधा नियमितपणे पुरवाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.